लढली जी रूढी त्या माझ्या दात्याशी.
सार्वजनिक भीमजयंती उत्सव रवळगाव यानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमाची रूपरेषा. सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन. सकाळी आठ वाजता सुप्रसिद्ध व्याख्याते राहुल गिरी यांचे जाहीर व्याख्यान. बुधवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता भव्य मिरवणूक सोहळा. प्रमुख आकर्षण डी जे साईनाथ. तरी यानिमित्त रवळगाव पंचक्रोशीतील सर्व मान्यवरांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. निमंत्रक सार्वजनिक जयंती उत्सव समिती, रवळगाव.
साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल.